श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 3 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी कोणते संकेत घेऊन येतोय? संधी तुमच्या दाराशी उभी आहे की सावध राहण्याचा इशारा मिळतोय? कोणता निर्णय तुमचे भविष्य बदलू शकतो? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आज तुम्ही आपल्या मनाप्रमाणे वागाल. निसर्ग सौंदर्याकडे ओढ वाढेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा विरोध जाणवू शकतो, मात्र संयम ठेवल्यास परिस्थिती हाताबाहेर जाणार नाही. ज्ञानात भर पडेल आणि नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. बोलण्यात गोडवा ठेवल्यास गैरसमज टळतील. जुने मित्र अचानक भेटतील, त्यामुळे मन प्रसन्न होईल. जोडीदाराच्या प्रेमळ सहवासामुळे भावनिक स्थैर्य लाभेल. घरात काही लहान सहान बदल कराल. वृषभ, आज कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील. प्रलंबित कामे पूर्ण करण्याची संधी मिळेल. वैवाहिक जीवनातील प्रश्नांकडे दुर्लक्ष न करता शांतपणे तोडगा काढा. उगाच रागावल्यास परिस्थिती बिघडू शकते. कामातील उत्साह वाढलेला जाणवेल. कौटुंबिक वातावरण समाधानकारक राहील. शब्द जपून वापरा, कारण तुमच्या बोलण्याला आज विशेष महत्त्व दिले जाईल. अचानक खर्च वाढू शकतो, त्यामुळे आर्थिक नियोजन करा. मिथुन, आज अपूर्ण राहिलेल्या कामांकडे प्रथम लक्ष द्या. जुनी देणी फेडली जातील, त्यामुळे मनावरील ओझे कमी होईल. मनातील काही इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न कराल. गरज नसेल तर बाहेर जाणे टाळा. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा वाढेल. मित्रांचा सहवास मानसिक ताण कमी करेल. वाहनाशी संबंधित कामे मार्गी लागतील. अनावश्यक खर्च टाळणे आज आवश्यक आहे. कर्क, आज तुमच्या गोड बोलण्याने अनेक कामे सहज होतील. स्पर्धकांवर मात करण्याची संधी मिळेल. घरातील वातावरण आनंदी आणि समाधानकारक राहील. उद्दिष्ट साध्य करण्यासाठी योग्य दिशा मिळेल. प्रतिकूल परिस्थितीतूनही मार्ग काढण्याची क्षमता दाखवाल. संयम आणि समजूतदारपणा तुमचे बलस्थान ठरेल. घरासाठी आवश्यक वस्तूंची खरेदी होईल. सांसारिक सुखात वाढ होईल.
सिंह, भावंडांशी नाते अधिक दृढ होईल. आज केलेली धावपळ फळ देणारी ठरेल. नवीन ओळखी भविष्यात उपयोगी ठरतील. तुमच्या अंगीभूत कलागुणांना वाव मिळेल. वडीलधाऱ्यांचा सन्मान राखल्यास आशीर्वाद लाभतील. कामे पूर्ण केल्याचे समाधान मिळेल. मुलांचे हट्ट पुरवावे लागतील. रागावर नियंत्रण ठेवा आणि झोपेची काळजी घ्या. कन्या, आज आर्थिक स्थिती भक्कम राहील. प्रयत्नांना अपेक्षित यश मिळेल. मनात कोणतीही गोष्ट साठवून ठेवू नका. जुनी येणी मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक वातावरण तुमच्या मनासारखे राहील. मित्रांचा सल्ला उपयुक्त ठरेल. काही गोष्टी संभ्रम निर्माण करू शकतात. मत मांडताना विचारपूर्वक शब्द वापरा. खाण्यापिण्याची आवड पूर्ण होईल. तूळ, आज तुमच्या पराक्रमाला चांगला वाव मिळेल. वादविवाद टाळल्यास मानसिक शांतता टिकेल. नातेवाईकांकडून प्रशंसा मिळेल. वरिष्ठांच्या कौतुकास पात्र व्हाल. वाचन व ज्ञानवृद्धीवर भर द्या. विरोधक कमजोर पडतील. वैवाहिक जीवन थोडे संमिश्र राहील. जुनी कामे सहज पूर्ण होतील. लाभाची संधी सोडू नका. नवीन गोष्टी आत्मसात करण्यात पुढे राहाल. वृश्चिक, आज वादविवाद टाळणे हिताचे ठरेल. वाहन चालवताना विशेष काळजी घ्या. नवीन ऊर्जेने कामे पूर्ण कराल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. मित्रांची भेट आनंद देईल. घरातील वातावरण प्रसन्न राहील. आहारावर नियंत्रण ठेवा. मन विचलित होणार नाही याची काळजी घ्या. जोडीदाराचे प्रगल्भ विचार दिसून येतील. योग्य नियोजन केल्यास सकारात्मक परिणाम मिळतील. धनु, आज चैन करण्याकडे कल राहील. भागीदारीत फार अवलंबून राहू नका. वरिष्ठांना नाराज करणे टाळा. धनवृद्धीचे योग जुळून येतील. भावनेच्या भरात निर्णय घेऊ नका. उधारी वसूल होण्यास सुरुवात होईल. व्यावसायिक योजनांना गती मिळेल. नवीन गुंतवणुकीचा विचार करू शकता. शिस्तीचे धोरण ठेवा. आपल्या आक्रमकतेला आळा घाला. वैचारिक गुंतागुंत वाढवू नका. मकर, हाताखालील लोकांचे सहकार्य लाभेल. लपवाछपवी टाळा. कामाचा फार गवगवा करू नका. प्रलोभनांपासून दूर राहणे हिताचे ठरेल. घरगुती खर्च वाढू शकतो. थकवा जाणवेल. विश्रांती घ्या. व्यवसायात लाभाच्या संधी मिळतील. भागीदारीतून चांगला नफा होऊ शकतो. नवीन योजनेवर काम करण्यावर भर द्या. मित्रांचे सहकार्य लाभेल. अचानक धनलाभ संभवतो.
कुंभ, जोडीदाराची भक्कम साथ मिळेल. मनावर ताण घेऊ नका. विरोधकांचा प्रभाव कमी होईल. मौल्यवान वस्तूंची खरेदी होण्याची शक्यता. घरातील वातावरण आनंदी राहील. कामातील अपेक्षा वाढतील. नवीन तांत्रिक गोष्टी शिकाल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. उत्तम कौटुंबिक सौख्य लाभेल. अतिउत्साह दाखवायला जाऊ नका. मीन, आज मानसिक बळ वाढवण्याची गरज आहे. अनावश्यक बाहेर पडणे टाळा. लेखन व सर्जनशील कामांसाठी उत्तम दिवस. मनाची चलबिचलता जाणवू शकते. हातातील कामात यश मिळेल. घरातील कामे वेळेत पूर्ण करा. प्रिय व्यक्तीची भेट आनंद देईल. दिवस एकूणच आनंददायी जाईल. मात्र कोणावरही अतिविश्वास ठेवू नका. लाभाची संधी सोडू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.